यांनी समोर यायचंय, त्याला मिळणारे पुरस्कार आहेत.
कैलासवासी विनायकराव कदम स्मृती पुरस्कार देणगीदाराचे नाव माननीय श्री शिवकुमार विनायकराव कदम. मराठी विषयात प्रथम, रक्कम आहे 501 रुपये. कैलासवासी आप्पासाहेब पाटील स्मृती पुरस्कार देणगीदाराचे नाव माननीय डॉक्टर बाबासाहेब वसंतराव जाधव. मराठी विषयात प्रथम, 155 रुपये.
पुढील पुरस्कार कैलासवासी स्वातंत्र्य सेनानी दिगंबरराव शंकरराव पाटील स्मृती पुरस्कार. देणगीदार आहेत माननीय श्री विनायकराव दिगंबरराव पाटील. मराठी विषयात प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्याला 101 रुपयाचा पुरस्कार दिला जातोय. तो आर्यनला मिळाला.
पुढील पुरस्कार आहे कैलासवासी मातोश्री मालनबाई हरिश्चंद्र वाघ स्मृती पुरस्कार. याचे देणगीदार आहेत माननीय श्री माणिकरावजी वाघ. मराठीत प्रथम येणाऱ्या विद्यार्थीला 101 रुपये रक्कम देऊन त्याचा सत्कार करावा.
दरवर्षीप्रमाणे विद्यार्थ्यांना खाऊ देणारे आदरणीय अशोकजी गोरंबा कोटंबे साहेब यांचा टाळा वाजवून परत एकदा स्वागत करायचंय. विद्यार्थ्यांना सरांनी बिस्किटचा खाऊ दिलेला आहे. हा चालेल. त्यानंतरचा पुढील पुरस्कार, हा विद्यार्थ्यांना विविध विशाल सहकारी सोसायटीतर्फे खारकेचं वाटप झालेलं आहे. ओली खारीक आपल्याला दिली जात आहे. पवारला विनंती आहे की विद्यार्थ्यांना त्याचं वाटप करायचंय.
नागपूरने प्रियंका शिवाजी हिला विनंती आहे की तिने स्टेजवर यायचंय.
तिला मिळणारा पुरस्कार कैलासवासी विठ्ठलराव दौलतराव जाधव स्मृती पुरस्कार. त्याचे देणगीदार आहेत माननीय श्री आनंद विठ्ठलराव जाधव. मराठी विषयामध्ये द्वितीय येणाऱ्या विद्यार्थिनींना हा विभागून पुरस्कार दिला जातोय.
तू खाल्लीस का नाही?
यानंतर केसाळे वैष्णवी मेघराज या विद्यार्थिनीला विनंती करतो, वैष्णवी समोर यायचंय. तर वैष्णवीचा पुरस्कार आहे कैलासवासी पिताश्री दत्तराव जाधव स्मृती पुरस्कार आणि याचे देणगीदार आहेत माननीय प्राचार्य डॉक्टर प्रकाशराव नारायणराव जाधव. विज्ञान विषयामध्ये सर्वद्वितीय आलेल्या विद्यार्थिनीला 101 रुपयाचा पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते दिला जाणार आहे. मान्यवरांना विनंती की कृपया आपण या पुरस्काराचं वितरण करावं. त्यानंतरचा पुढील गुणवंत आहे,
जंगापले रितेश काकासाहेब हिला विनंती आहे की तिने स्टेजवर यायचंय. जंगापले रितेश काकासाहेब याला विनंती करते की त्यांनी स्टेजवर यायचंय.
हा रितेशनी समोर यायचंय.
पुढील पुरस्कार आहे कैलासवासी कल्याणराव भगवंतराव पाटील स्मृती पुरस्कार.
रितेशला मिळणारे पुरस्कार
याचे देणगीदार आहेत माननीय श्री शिवकुमार कल्याणराव पाटील. वसतिगृहात प्रथम आलेला आहे हा विद्यार्थी, त्याला 151 रुपये रक्कम देऊन त्याचा सत्कार करावा.
कैलासवासी किसनराव कुसनुरे स्मृती पुरस्कार देणगीदार आहेत माननीय श्री महेश शिवदास कुसनुरे. वसतिगृहात प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यांना 101 रुपयाचा पुरस्कार. त्या पुढील पुरस्कार माननीय श्री मनोहर रायफले प्रेरणा पुरस्कार देणगीदार आहेत माननीय सौ लक्ष्मीबाई उद्धवराव रायफले. 101 रुपयाचा पुरस्कार विद्यार्थ्यांना मिळत आहे वसतिगृहातून प्रथम आलेला. यानंतर वाचक पुरस्काराच्या तत्पूर्वी ज्ञानेश्वरी बुधवारेला विनंती आहे की कृपया आपण स्टेजवर जायचंय. थोडासा यायला उशीर झाला. हा रितेशचे पुरस्कार संपलेले आहेत, ज्ञानेश्वरीचा सत्कार करायचा आहे.
ST विभागातून प्रथम आलेली आहे ज्ञानेश्वरी, तिला माननीय श्री अशोकजी कोटंबे साहेब यांच्या हस्ते दिला जाणारा 111 रुपये, सॉरी 1100 रुपयाचा हा पुरस्कार आहे. हा ग्रंथालयाचे पुरस्कार वितरण करण्यासाठी
सर्वात जास्त पुस्तके वाचणारे विद्यार्थी प्रथम आलेली आहे शाळेत कुमारी बनसोडे पूनम कृष्णा हिला विनंती आहे की तिने स्टेजवर यायचं व तिला 201 रुपये रक्कम देऊन तिचा सत्कार करायचा.
हा पूनम धावत यायचा आहे, त्या पुढील पुरस्कार आहे.
कारंजे कांचन विद्यासागर हिला पण विनंती आहे तिने स्टेजवर यायचं व तिची रक्कम आहे 151 रुपये.
चल पूनम लवकर, तू तू घे आधी तुझा, तू थांब कांचन. त्यानंतर
रोकडे रोहन रोहिदास हिला याला पण विनंती आहे की तिने स्टेजवर यायचं, याची रक्कम आहे 101 रुपये.
बापूजी विद्यालयातील ग्रंथालय विभागातर्फे दिल्या जाणाऱ्या या पुरस्काराचं वितरण होत आहे. विद्यार्थ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये या विद्यार्थ्यांचं कौतुक करायचंय. आणि इथे हा पुरस्कार वितरणाचा जो कार्यक्रम आहे, पुरस्काराची रक्कम आहे लवकर, ही बहुतेक कारंजेचा आहे सर, पाहून द्या थोडंसं नाव. कांचन कारंजेचा पुरस्कार आहे तो त्या विद्यार्थिनीला द्यायचं. भैया थांब, दोन एक हार कांचनचा पण सत्कार होतोय. तर
मुस्कान आपकी हमारे लिए वरदान है, मुस्कान आपकी हमारे लिए वरदान है, आपका मार्गदर्शन हमारे लिए सम्मान है. आप आए रब हम पर मेहरबान है, बड़े नसीबों वाले हैं हम जो आप हमारे मेहमान हैं, जो आप हमारे मेहमान हैं.
मान्यवरांचं खरंच कौतुक. एवढ्या खूप संख्येने ज्या आपल्याकडे पुरस्काराच्या रकमा होत्या त्या सर्व रकमांचं वितरण आपण केलात. आमच्या विद्यार्थ्यांना कौतुकाची थाप दिलात, त्यांना पुढील त्यांच्या भविष्यासाठी शुभेच्छा दिलात, त्याबद्दल खरंच मान्यवरांचं आज आपण कौतुक केलं पाहिजे. यानंतरचा पुढील कार्यक्रमाची उद्घोषणा करण्यासाठी मी कुमारी सादिया शेखला विनंती करतो.